ओम गणेशाय नमहा. तर आज आम्ही जाणार आहे Siddhivinayak दर्शनाला दादरमध्ये. तर सगळ्यात पहिला दादर स्टेशनला उतरून आपल्याला इथून सहा रुपयाची बस भेटेल, बस तिथेच सोडेल. ॲक्च्युली आम्ही एक तारखेला गेलेलो जानेवारीची. गणपती बाप्पांच्या आशीर्वाद घेऊन आम्ही वर्षाची सुरुवात केलेली आहे. तर भली मोठी रांग होती, त्याच्यामध्ये पुरुष स्त्री असं इथं चेकिंग वगैरे होतं आणि भरपूर म्हणजे भरपूर मोठी लाईन होती. तरीसुद्धा आम्ही त्या लाईनमधून पुढे पुढे इथं पहिला पाहिलं तर इथं लेडीज लोकांसाठी रांग लागलेली होती. तर इथं झिगझॅग पॅटर्नमध्ये भरपूर अशा लाईन होत्या आणि मी हे बघून खुश झालेलो, कारण आमची स्ट्रेट लाईन होती. आणि जसं मी पुढं गेलो, जसं पुढं जातो आहे, पहा की इकडे लेडीजची लाईन एवढी लागली. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर आमची पण पुढं लाईन दिसली. त्यानंतर पहा भरपूर मला वाटते पंधरा का सोळा लाईन होत्या पुढं एक शंभर मीटरच्या अशा. तर तिथं दमल्यानंतर असे लोक खाली बसलेले. मग आम्ही पण जरा म्हणलं निवांत असा मोकळा श्वास घेऊ जरा. आणि हा पण एक मित्र झालेला, तो इंस्टाग्रामवर रील टाकत होता तो पण. त्याच्यानंतर मग मी माझं ब्लॉगिंगचं चालू केलं परत. मग म्हटलं राहू दे तिकडं, कॉन्सन्ट्रेट ऑन देवाच्या दर्शनाला आहे तर मग ते पाहू. त्याच्यानंतर ही रांग काय संपता संपेना संपता संपेना असा दम भरला मला. मग ठीक आहे म्हटलं चल ganpati bappa morya म्हणत म्हणत आम्ही आमची वाट पुढे चालू ठेवली. पर एक चेकपोस्ट झाल्यानंतर परत दुसरा एक चेकपोस्ट, इथं बॅग वगैरे सगळं चेकिंग चालू होतं. आणि फक्त बसण्यासाठी काय नाही, फक्त आपल्याला कंटिन्यू चालतच चालतच राहायला लागत होतं. कंटिन्यू आपलं एक रांग पूर्ण. आम्हाला टोटल चार तास लागले. आम्ही एक वाजता चालू केलेले रांगेमध्ये उभारलेलो. त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये जवळपास साडेचार पावणे पाच वाजता मंदिराच्या बाहेर पोचलो आणि मंदिराच्या आतमध्ये आम्ही जवळपास पाच वाजता पोचलो. आम्हाला टोटल चार तास लागले. हा माझ्या दोन हजार पंचवीसच्या नवीन वर्षाचा जो आहे पहिला दिवस आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस. त्याच्यानंतर हे पहा गणपतीचं दर्शन झालं मस्तपैकी आणि तिथं पायाजवळचं दर्शन झालेलं आहे आणि आमचा असा नवीन वर्ष मस्त झाला. आणि त्याच्यानंतर गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही जाताना मस्तपैकी कबुतर खाण्याच्या इथून आम्ही आमच्या घरी परतलो. कसा वाटला माझा हा मिनी ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा आणि फॉलो करायला विसरू नका. Thank you.